नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आजची रेसिपी आहे ना, जर तुम्ही एकदा करून पाहिली ना घरामध्ये तर घरातले वारंवार आग्रह करतील अशा पद्धतीने ही रेसिपी बनवण्याचा. आजच्या हे रेसिपीसोबत मी तुम्हाला खास अशी एक पनीरबाबतची टीप देणार आहे, जेणेकरून पनीर आहे ना रबरासारखं होणार नाही, अगदी मऊसूत राहील. पहा, जर तुम्हाला पण ही रेसिपी या रेसिपी टिपसोबत शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 13 एप्रिल 2025, आज रविवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात. आज आपण अफगाणी क्युझिन रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे अफगानीनिमोनापनीर. हो yt फॅमिली, आज आपण अफगानी निमोना पनीरची रेसिपी बनवणार आहोत. ही इतकी स्वादाला उत्कृष्ट होते म्हणून सांगू, अगदी अप्रतिम होते. जर तुम्ही ही बनवून खायला घातली घरातल्यांना ना, तर पहा वेळोवेळी सारखे वारंवार घरातले हीच रेसिपी बनवण्यासाठी तुमच्यापुढे आग्रह धरतील. इतकी उत्कृष्ट अप्रतिम चवीची ही अफगानी निमोना पनीरची रेसिपी होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. गॅस चालू केलेला आहे, तवा तापत ठेवलेला आहे. गॅस सुरू करून यावरती लोखंडी तवा तापत ठेवायचा. त्यामध्ये 2 ते 2.5 पळीभर असे तेल घालायचं. तेल गरम होस तोपर्यंत हिरव्या मिरच्या आहेत ना, ह्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि अशा मधोमध हिरव्या मिरच्या संपूर्ण चिरून घ्यायच्या. 25 ग्रॅम हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत ओल्या. बडीशोप, धणे, ओवा आणि तीळ. बडीशोप, ओवा, धणे, तीळ हे ह्या तेलामध्ये, गरम तेलामध्ये घालायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. एक लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि या हिरव्या मिरच्यामधून कट केलेल्या ह्या तेलामध्ये घालायच्या आहेत फोडणीला. आणि एक 3 ते 4 सेकंद छान ह्या तेलामध्ये परतून घ्यायच्या. 3 ते 4 सेकंद ह्या तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये पाव टेबलस्पून हळद घालायची. पाव टेबलस्पून हळद घातल्याच्या नंतर जे आपले ओले हिरवे वाटाणे असतात ना, ते ओले हिरवे वाटाणे पावशर ह्या तेलामध्ये फोडणीला घालायचे आहेत. चांगले असे 2 ते 3 सेकंद पुन्हा हे सर्व मिश्रण एकत्रित असं हे परतून घ्यायचं आहे याच्यावरती. आणि ह्या वाटाण्याला आणि मिरचीला वगैरे लसणाला वगैरे असे लाल ब्राउनिश असे डाग पडायला लागले, चटचट असे हे सर्व तीळ उडायला लागले. आता ह्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून मीठ घालायचं आहे. अर्धा टेबलस्पून मीठ घालून पुन्हा हे मिश्रण छान असं परतून घ्यायचं.
1-2 सेकंदभर हे मिश्रण सर्व परतून घ्यायचं आहे.
पाव चमचा, पाव टेबल स्पून आपण ह्याच्यामध्ये घातलेला.
आता ही ते 2 मिनिटं झालेली आहे, सॉरी 2 सेकंद झालेली आहेत.
हा वाळलेला पुदिना आहे, हा वाळलेला पुदिना ह्याच्यामध्ये घालायचा आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला सुक्का जो पुदिना असतो ना, सुक्का पुदिना ह्याच्यामध्ये चुरून घालायचा आहे आणि नंतर एक अर्धा तुकडा अद्रकचा घालायचा आहे. ह्या रेसिपीमध्ये जो पुदिना पडतो तो पुदिना वाळलेला पडतो, पहा हे लक्षात ठेवा, पुदिना वाळलेलाच याच्यामध्ये घालायचा आहे. नंतर कोथिंबीर घालायची आहे, वाळलेली कोथिंबीरसुद्धा ह्याच्यामध्ये वाळलेली सुकी कोथिंबीर घालायची आहे.
जर तुमच्याकडे वाळलेली कोथिंबीर नसेल तर ओली कोथिंबीर घातली तरी चालेल. आपल्याला थंड होऊन द्यायचं.
ओली घातली तरी चालेल, काही हरकत नाहीये, पण अफगाणी निमोना पनीरमध्ये वाळलेलीच कोथिंबीर पडते, त्यामुळे इथे आपण वाळलेली कोथिंबीर घातली आहे. <clears throat> आता इथे गॅस बंद केला आपण आणि मिश्रण थोडंसं थंड होऊन दिलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध असे रेसिपी शिकायची असतील आणि तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा हे सर्व मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला खास असा ही शेव घालायची, ही शेव घालायची ती म्हणजे आलू भुजिया. हो yt फॅमिली, ह्याच्यामध्ये आलू भुजिया घालायची आहे आणि नंतर मिक्सरला हे सर्व मिश्रण एकत्रित असं हे बारीक करून घ्यायचं आहे. प्रथम पाणी न घालता हे मिश्रण थोडंसं असं भरडायचं, <clears throat> नंतर थोडंसं पाणी किंवा ऑलिव्ह ऑइल घालून हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण हे थोडंसं ऑलिव्ह ऑइल घालून हे मिश्रण मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता हा जो आपला निमोनाचा जो बेस आहे ना, हे निमोना पनीरचा जो बेस आहे ना, हा आपला मेन तयार झालेला आहे. पहा मस्त असा हा बेस तयार झालेला आहे. आता पुन्हा काय करायचं, गॅस सुरू करायचा, गॅसवरती लोखंडी तवा ठेवायचा आणि त्यामध्ये तेल न घालता हा मसाला, हा जो सगळी भरड आहे ना या मसाल्याची, ती संपूर्ण हे करून घ्यायची, म्हणजे परतून घ्यायची एक 2 ते 3 सेकंद आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. हा जो निमोनाचा मसाला आहे ना, ह्या निमोनाच्या मसाल्यापासून सांगू का अनेक रेसिपी अफगाणी तयार करता येतात. म्हणजे ह्याच्यापासून करी बनवता येते. ह्या अफगाणी निमोना मसाल्यापासून आपण जवळ नॉनव्हेजसुद्धा रेसिपी बनवू शकतो. व्हेजिटेरियन तर असंख्य रेसिपी बनवू शकतोच, पण नॉनव्हेज रेसिपीसुद्धा ह्या अफगाणी निमोना मसाल्यापासून आपण बनवू शकतो. पहा इतका उत्कृष्ट चविष्ट असा हा अफगाणी निमोना मसाला तयार होतो. तर आता हा अफगाणी निमोना मसाला आपण चांगला 2 ते 3 सेकंद परतून घेतलेला आहे या तव्यावरती. आता ह्याच्यावरती पुन्हा पाव टेबलस्पून हळद घालायची आहे आणि पुन्हा हा निमोना मसाला आहे ना, हा छान असा परतून घ्यायचा आहे.
जो आपला निमोना आपल्याकडे जो बनवला जातो ना तो थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवला जातो आणि जो afghaninimonapaneer बनवला जातो तो थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवला जातो पहा. आणि आपण afghaninimonapaneer बनवत आहोत. म्हणजे जे जसं अफगाणी पनीर निमोना बनवला जातो अफगाणिस्तानमध्ये त्याच पद्धतीने आपण आज हे अफगाणी पनीर निमोना बनवत आहोत, सॉरी afghaninimonapaneer बनवत आहोत. तर पहा इथे कढई तापत ठेवलेली आहे. आता इथे तुम्हाला खास टीप देते. काय होतं की आपण जेव्हा पनीर फ्राय करतो आणि नंतर हे पनीर आपण रेसिपीमध्ये घालतो पहा, तेव्हा काय होतं की पनीर एकदम असं रबरासारखं होतं. तर हे पनीर रबरासारखं होऊ नये म्हणून काय करायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. तर पहा आपण तेलामध्ये छान असं हे डीप पनीर फ्राय केलेलं आहे. ब्राउनिश होतोपर्यंत पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे पनीर आहे ना एका थंड पाण्यामध्ये घालायचं. हो, एका थंड पाण्यामध्ये हे पनीर घालायचं पहा आणि एक 2च सेकंद ते पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर पहा इथे आपण हे पनीर फ्राय करून छान असं हे थंड पाण्यामध्ये, बर्फाच्या थंड पाण्यामध्ये आपण हे पनीर घालत आहोत. म्हणजे जेणेकरून काय होईल की हे पनीर जेव्हा भिजल नाही पाण्यामध्ये तेव्हा एक रबरासारखं नाही होणार, मऊसूत असं मलईसारखं होईल पहा. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल की कसं मऊसूत असं पनीर झालेलं आहे हे. तर आता हे पनीर आपण तळून घेतलेलं आहे. आता पुन्हा एक कढई किंवा पॅन ठेवायचा. इथे मी कुकरचं भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती तापत. गॅस सुरू करून गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. हे भांडं कुकरचं छान असं तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून बटर घालायचं आहे आणि एक पळीभर आपलं रिफाईंड ऑइल घालायचं किंवा ऑलिव्ह ऑइल घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये फोडणीला आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे जिरं घालायचं आहे. अर्धा टेबलस्पून जिरं फोडणीला घालायचं. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला फोडणीला घालायची ती म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट फोडणीला घालायची आहे आणि ही 1 सेकंदभर परतून घ्यायची. ह्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून ही अद्रक लसूणची पेस्ट घालायची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो कांदा आपण चिरलेला आहे हा कांदा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा चिरताना पण इथे लक्षात ठेवायचं, कांदा एकदम बारीक चिरायचा नाही आहे, कांदा एकदम मोठा पण चिरायचा नाही, कांदा एकदम मीडियम साईजचा ह्या रेसिपीसाठी चिरून घ्यायचा आहे. तर पहा आपण इथे चिरलेला आहे ऑलरेडी एक कांदा. तर हा कांदा इथे ह्या रेसिपीमध्ये घातलेला आहे या तेलामध्ये आणि छान परतून घेतला कॅरमलाइज होतोपर्यंत 1 2 ते 3 सेकंद. नंतर ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून पेस्तो घालायचा आहे. आता हा पेस्तो कोणता घालायचा, तर हा पेस्तो घालायचा आहे red radish green leaves pesto ह्याच्यामध्ये घालायचा आहे 2 टेबलस्पून. हळद घालायची पाव चमचाभर आणि पुन्हा छान असा हा मसाला, ही ग्रेव्ही छान ह्या बटर आणि तेलामध्ये परतून घ्यायची आहे. पहा 1-3 सेकंद परतून घ्यायची. नंतर आपण जो निमोनाचा मसाला तयार केला पहा, अफगाणी निमोनाचा मसाला जो तयार केला वाटाण्याचा, तो मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि सर्व एकत्रित अशी ही ग्रेव्ही आहे, मसाला हा जो आहे हा संपूर्ण 2 ते 3 सेकंद असा परतून घ्यायचा आहे ह्या बटर तेलामध्ये.
थोडं थोडं पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये आणि हा मसाला 2 ते 3 सेकंद ह्या तेल आणि बटरमध्ये परतून घ्यायचा. कसुरी मेथी घालायची आहे, 2 टेबलस्पून कसुरी मेथी घालायची. पुन्हा हा मसाला 2 ते 3 सेकंद ह्या बटर आणि तेलामध्ये परतून घ्यायचा. आता इथे काय घालायचं, इथे घालायचं आहे ते म्हणजे दही. दही हे 3 टेबलस्पून दही घालायचं आहे. 3 टेबलस्पून दही घातल्याच्या नंतर छान असं ही मसाला ग्रेव्ही ह्या बटर आणि तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता तुम्ही इथं म्हणताल की ताई गॅस सुरू असताना तुम्ही दही ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, दही फाटणार नाही का? तर अजिबात फाटणार नाही. पहा, गॅसची फ्लेम एकदम मंद करायची. गॅसची फ्लेम जर एकदम मंद करून तुम्ही जर दही रेसिपीमध्ये घातलं ना आणि हे छान असं 1-2 ते 3 सेकंद परतून घेतलं ना तर पहा अजिबात दही फाटत नाही, फुटत नाही, अगदी उत्कृष्ट रेसिपी तयार होते. तर पहा तुम्हाला दिसेलच पुढे अजिबात क्वचितही आपलं हे दही फाटलेलं नाही आहे या रेसिपीमध्ये. तर पहा आपण दही घातल्याच्या नंतर 3 ते 4 सेकंद चांगलं असं हे मिश्रण चांगलं ग्रेव्ही ही आपण परतून घेतलेली आहे पहा निमोनाची. पहा मस्त असं ही आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. छान हे साईडने असं तेल पण सुटायला लागलेलं आहे. तुम्ही पाहत असाल अजिबात बिलकुल फुटलेलं नाही आहे दही. तर आता ह्याच्यामध्ये घालायची ती म्हणजे येलो आणि रेड म्हणजेच पिवळी आणि लाल सिमला मिरची अशी चौकोनी कट करून ह्याच्यामध्ये घालायची आहे ह्या मसाला ग्रेव्हीमध्ये निमोनाच्या, आणि छान अशी 1-2 सेकंद पुन्हा परतून घ्यायची आहे. ही मसाला ग्रेव्ही छान अशी परतून घेतल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये हे पनीर घालायचं आहे. पहा तुम्हाला दाखवते मी, पनीर अजिबात रबरासारखं झालेलं नाही आहे, अगदी मस्त असं स्मूथली झालं आहे. पहा मस्त असं हे स्मूथली पनीर झालेलं आहे, बिलकुल अजिबात रबर झालेलं नाही आहे पनीरचा. तुम्ही जर अशा पद्धतीने हे पनीर जर तळून पाण्यात घातलं ना तर अजिबात रबरासारखं पनीर भाजीमध्ये रेसिपीमध्ये घातल्यावर लागणार नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे, हे डीप फ्राय केलेलं. डीप फ्राय केलेलं पनीर या मसाला ग्रेव्हीमध्ये घातल्याच्या नंतर आपण छान अशी ही 1-2 ते 3 सेकंद ह्या मसाला ग्रेव्हीमध्ये ही लाल पिवळी सिमला आणि हे पनीर एकजीव करून घ्यायचं. नंतर ह्याच्यामध्ये आपण ज्या पाण्यामध्ये पनीर भिजत घातलं होतं ना तेच पाणी वाया जाऊ न देता ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि थोडंसं अद्रक लसूणचं पाणी आहे, अद्रक लसूणच्या पेस्टचं पाणी आहे, ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पाणी टोटल आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे ते म्हणजे 2 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. 2 ग्लास पाणी घातल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. मीठ इथे बेतानच घालायचं, अर्धा चमचाच मीठ घालायचं आहे इथे, कारण निमोनामध्ये सुद्धा मीठ आहे, पेस्तोमध्ये सुद्धा मीठ आहे पहा, आणि बटर घातलेलं आहे आणि पनीरमध्ये तर ऑलरेडी थोडंसं मीठ हे असतंच, त्याच्यामुळे मीठ घालताना अर्धा टेबल स्पूनच मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आणि छान असं ह्या निमोना पनीरला एकजीव होऊन द्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक अर्धा टेबलस्पून बटर ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे अफगाणी निमोना पनीर एकजीव होऊन द्यायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं शिजून द्यायचं आहे अफगाणी पनीर निमोना. तर पहा, झाकण ठेवून मस्त असं आपण हे 5 मिनटं अफगाणी निमोना पनीर शिजून दिलेलं आहे. छान मस्त उत्कृष्ट असं हे अफगाणी निमोना पनीरची रेसिपी आपली तयार झालेली आहे. आता इथे गॅस बंद करायचा आणि इथे आपल्याला ही रेसिपी सर्व करायची आहे. तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने अफगाणी क्युझिन रेसिपी आपली तयार झालेली आहे. अफगानीनिमोनापनीर अगदी चवीला उत्कृष्ट लागते आणि ही अफगानी निमोना पनीरची रेसिपी आहे ना जिरा राईससोबत, बटर नानसोबत आणि नानसोबत अगदी फर्स्ट क्लास लागते. पहा, इतकी फर्स्ट क्लास लागते ना, जर तुम्ही ह्याच्यासोबत बटर नान सर्व केलं आणि जिरा राईस सर्व केलं ना, पहा घरातली मंडळी आहे ना हॉटेलमध्ये जाऊन खाण्याच्या ऐवजी घरातच ही रेसिपी तुम्हाला बनवायला सांगतील. एवढी फर्स्ट क्लास अशी ही घरच्या घरी आपली अफगाणी निमोना पनीरची रेसिपी तयार होते. पहा, हॉटेलमधल्या त्या अफगाणी पनीरलासुद्धा मागे टाकते ही रेसिपी, इतकी चविष्ट आणि सुंदर फर्स्ट क्लास होते घरच्या घरी. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने घरच्या घरी ही अफगाणी निमोना पनीरची रेसिपी नक्की बनवून पहा. ही पनीरची रेसिपी टिप फॉलो करून तुम्ही स्वाद घ्या ह्याचा आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हे जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज योग्य प्रमाणबद्ध असे तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.